नमस्कार, माझे नाव शौर्य राहुल मोकळ. मी इयत्ता दुसरीमध्ये शिकतो. माझ्या शाळेचे नाव Central Hindu Military Education Society संचालित विद्या प्रबोधिनी प्रशाला. अ, माझे वय आठ वर्ष आहे. मी नाशिक शहरात राहतो. मी Anuradha Rajadhyaksha मॅडम यांनी आयोजित केलेली मनाचे श्लोक स्पर्धेत भाग घेतला असून त्यांनी सांगितलेला श्लोक क्रमांक दोनमध्ये मला खूप आवडलेला आहे. आज मी तुम्हाला तो श्लोक म्हणून दाखवणार आहे. श्लोक क्रमांक दोन. जय जय रघुवीर समर्थ. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. श्लोकाचा अर्थ, या श्लोकात समर्थ रामदास स्वामी सांगतात, हे सज्जन मना. आता सज्जन म्हणजे काय? चांगला वागणारा माणूस, दुसऱ्यांना मदत करणारा माणूस. तू भक्ती मार्गाने जा. भक्ती मार्गाने म्हणजे काय? तर देवाची पूजा, आरती, श्लोक, ईश्वराची प्राप्ती. ईश्वराची प्राप्ती म्हणजे काय? म्हणजे जर तू देवाची पूजा करून गेला, जर देवाची आरती करून दे गेला, देवाचे श्लोक म्हणून गेला, तर तुला ईश्वराची प्राप्ती आपोआप होईल. समाजामध्ये जी वाईट कर्म आहे, वाईट कर्म म्हणजे काय? अ म्हणजे दुसऱ्यांबद्दल वाईट विचार करणे, दुसऱ्यांबद्दल वाईट बोलणे. जसं आता मी कोणी माझा मित्र आणि जर मी त्याशी त्याची पेन्सिल चोरून घेतली तर मी वाईट झालो. सोडू म्हणजे आता ह्या वाईट वागणं सोडून द्यायचं, असं समर्थ रामदास स्वामी ह्या पूर्ण श्लोकात म्हणतात. जय जय रघुवीर समर्थ. धन्यवाद.